Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरात काल रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सकाळच्या प्रहरी हादरवून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. बेडरपूल येथील नळबाजार चौक परिसरातील एका घरात एकाच कुटुंबातील पाच जण बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. यात कुटुंब प्रमुख, त्यांची पत्नी, आई आणि दोन लहान मुले यांचा समावेश आहे. सध्या सर्वांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. या घटनेबद्दल अधिक माहिती अशी की स्थानिक रहिवाशांना सकाळपासूनच या कुटुंबाचा काहीही संपर्क होत नसल्यानं संशय आला. शेजाऱ्यांनी घराचा दरवाजा ठोठावला असता प्रतिसाद न मिळाल्यानं त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन दरवाजा उघडला असता घरातील पाचही जण बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. तातडीने सर्वांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान या घराचे स्वरूप पाहून पोलीस आणि स्थानिक नागरिकांना धक्का बसला. घर अत्यंत छोटे असून त्याला एकाही बाजूला खिडकी नव्हती. घरात योग्य व्हेंटिलेशन नसल्याने दरवाजा बंद केला की श्वास घेण्यास हवासुद्धा आत येणार नाही अशी परिस्थिती होती. याशिवाय घरामध्ये अस्ताव्यस्त कपडे आणि सामान पडलेले दिसून आले. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घराची पाहणी करून शेजाऱ्यांकडून माहिती घेतली. सध्या या घटनेमागचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. गळती झालेली गॅस सिलेंडर, श्वसनास त्रास देणारे धूरकण, कीटकनाशकांचा परिणाम किंवा इतर कोणते कारण आहे याबाबत पोलीस तपास करत आहेत. पाचही जणांना तातडीने जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून डॉक्टरांनी त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं आहे. त्यांना उपचारासाठी अतिदक्षता विभागात हलवण्यात आलं आहे.
तुमचं नाव सांगा.
मी राजेश लक्ष्मण भागोवाले, राहणार लोधी गल्ली. ते आमच्या बहिणीच्या घरी रात्री ते सकाळी अकराच्या नंतर आम्हाला कळाले की ते दार उघडेना म्हणून ते लोक गल्लीचे लोक बोलावलं बोलावलं आले आम्हाला. ते आम्ही पळत गेले तर ते गल्लीचे तीन चार पोर होते. ते आतमध्ये ते पत्रा उघडून ते आतमध्ये शिरले. ते दार उघडले तर नंतर आतमध्ये गेलो तर सगळं वास वास यायला ते मग सगळ्याच्या तोंडावर फेस होते फेस होते. ते आम्ही ते बघून ते घाबरून ते आम्ही दोघं भाऊ ते ते लहान लेकराला घेऊन अगोदर ते बी ब्लॉकला पळालो. पण नंतर ना ते गल्लीचे पोरे सगळ्यांना घेऊन इथं आपल्या ओपीडी मध्ये दाखल झाले त्यांना.
किती जण आहेत एकूण?
किती वय?
ते टोटल पाच जण आहेत. दोन मुलं आहे, एक मुलगा आणि मुलगी आणि अं, नवरा बायको आणि त्यांची सासूमा.
हा. त्या कुटुंब प्रमुखाचं नाव काय?
अं, कुटुंब प्रमुख राज बलराम वाले.
काय करतात ते?
ते का आपले बा- ग- गावठी काम करतात.
गोंडीचं काम.
काय वय?
काल रात्री नाही, ते रात्री आम्ही जाऊन आलो. ते सगळे जे- ते बा- तिरुपती बालाजीला गेले, ते प्रसाद आणले सग- ते राज ते आणले तर सगळ्यांना खाऊ ते घातले आणि त्याने त्यांचे मेवण्याला बोलवले, त्यांनी पण गेले आणि ते जाऊन ते भेटून आले त्यांना सर रात्री बाराच्या नंतर.
हा. बर.
मग त्यांनी खाऊन झोपले ते. पण सकाळी काय झालं आम्हाला कळले नाही.
हम्म. ठीक.
हा, ते तर जे तर काय आम्हाला चौकशीमध्ये कळवा.
ओके.